तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Sangrampur तालुक्याच्या ग्रामीण भागात शेती व इतर कामांसाठी सिंगल फेज विद्युतची सुविधा सुरू करण्याची मागणी संग्रामपूर तालुका मराठी पत्रकार संघटनेच्या वतीने 5 फेब्रुवारी रोजी दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. संग्रामपूर तालुका हा आदिवासी बहुल व पूर्णतः कृषीप्रधान असल्याने येथील जनजीवन संपूर्णतः शेतीवर अवलंबून आहे. मात्र सध्या तालुक्यातील अनेक गावांमध्ये कृषी फीडरवर रात्रीच्या वेळेत सिंगल फेज वीज पुरवठा उपलब्ध नसल्यामुळे शेतकऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागत असल्याची तक्रार या निवेदनातून करण्यात आली आहे. पत्रकार संघटनेच्या वतीने देण्यात आलेले निवेदन संग्रामपूरचे उपकार्यकारी अभियंता गणगणे यांनी स्वीकारले असून या समस्येवर लवकरच तोडगा काढण्यात येणार असल्याचे आश्वासन त्यांनी याप्रसंगी दिले. सदर निवेदन देतेवेळी पत्रकार संघटनेचे अध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील, पंजाबराव ठाकरे, अजहर अली, विवेक राऊत, राजेंद्र धर्माधिकारी, महेश घाटे, सुनील अस्वार, सतीश जवंजाळ यांच्यासह ग्रामीण पत्रकार संघटनेचे पदाधिकारी व सदस्य प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता भगवान पाखरे, संग्रामपूर.
दादा, आपल्या संघटनेतर्फे निवेदन देण्यात आलं, काय मागण्या आहेत आपल्या निवेदनामध्ये, काय सांगाल आपण या संदर्भात?
आपला संग्रामपूर तालुका आदिवासी बहुल तालुका आहे. या तालुक्याकडे सर्व राजकीय पुढाऱ्यांचे दुर्लक्ष दिसूनच येते, कारण अनेक दिवसापासून संग्रामपूर तालुक्यातील काही शेतकऱ्यांना कृषी पंपासाठी सिंगल फेज लाईन उपलब्ध आहे, परंतु तालुक्यातील बहुतांश शेतकऱ्यांच्या शेतात अद्यापही सिंगल फेज लाईन उपलब्ध नाही. त्यांच्या फीडरवर सिंगल फेस उपलब्ध करून देणे हे फार महत्त्वाचं आहे, कारण रात्रीच्या वेळी आता रब्बी हंगाम चालू आहे. रब्बी हंगामात रात्रांनी शेतकऱ्यांना शेतात जावं लागते. शेतात फार म्हणजे वन्य प्राण्यांपासून त्यांच्या शेतात पिकाचं नुकसान होते. मग शेतकरी त्यावेळेस अंधारातच तिथं शेतात थांबते. बिबट्याचा वावर बऱ्याच वेळा आता 2-4 महिन्यात आता आपण पाहतो या तालुक्यात किती शेतकऱ्यांना बिबट्या दिसला, निदर्शनात आला. मग यासाठी शेतकऱ्यांच्या जीवालासुद्धा धोका आहे आणि पिकालासुद्धा धोका आहे. तर त्याकरता महावितरणकडे आपण आज मराठी पत्रकार परिषदेकडून निवेदन दिलं आहे की बा सिंगल फेस उपलब्ध करून द्या. ज्या शेतकऱ्यांच्या ज्या परिसरामध्ये सिंगल फेस उपलब्ध नाही आहे एजे पंपाला, त्या ठिकाणी सिंगल फेस उपलब्ध करून द्या, अशी मागणी आपण केली आहे.